या हॉस्टेल चेंबूरच्या हॉस्टेलचं बांधकाम जवळपास 2012 ते 13 पासून चालू होतं. मला वाटतं इतका कालावधी लागणारं हे पहिलं हॉस्टेल असेल. का लागलं, कशामुळे झालं, लागला वेळ, त्याबद्दल चर्चा करण्यापेक्षा मी त्यांना ज्या सूचना दिल्या आणि त्यानुसार तातडीने काम मी करून घेतलेलं आहे. आज त्या हॉस्टेलचं उद्घाटन मी, माधुरीताई मिसाळ, शेलारजी, आमचे वाघमारेजी, आम्ही सर्वांनी मिळून ते उद्घाटन केलं आहे. आणि या ठिकाणी जवळपास 1000 विद्यार्थ्यांना प्रवेश आता या ठिकाणी मिळणार आहे, जी मुलांची खरी गरज आहे आणि मुंबईसारख्या ठिकाणी तर अत्यंत जास्त गरज असलेली आहे. म्हणून तर या हॉस्टेलचं उद्घाटन झालं. काही दिवसातच वरळीचं जे काही हॉस्टेल आहे त्यांना पाडून पुन्हा एक अद्ययावत इमारत बांधण्याचा आमचा मनोदय आहे. त्या ठिकाणी सुद्धा 1000 विद्यार्थी बसतील या क्षमतेचं ते हॉस्टेल सुद्धा आम्हाला बांधायचं आहे. या क्षेत्रामध्ये या समाज कल्याण विभागातर्फे जवळपास 1200 कोटी रुपयाचा आम्ही निधी यासाठी ठेवलेला आहे आणि 1200 हॉस्टेल म्हणजे 120 हॉस्टेल आम्हाला या महाराष्ट्रामध्ये पुन्हा बांधायचे आहेत, जेणेकरून दलित समाजातील, पीडित समाजातील मुलं असतील, मुली असतील, जवळपास 25,000 विद्यार्थी या हॉस्टेलमध्ये शिकतील असा आमचा संकल्प आहे.
मी बोलताना माझ्या रक्तात बंडखोरी आहे वगैरे असा शब्द वापरला.
आहेत, बाबासाहेबांनी आम्हाला ते शिकवणी दिलेली आहे. कोणताही अन्याय सहन करायचा नाही, अन्यायाच्या विरोधात लढायचं ही आमची भूमिका राहिलेली. म्हणून बंडखोरी ही माझ्या रक्तातच आहे आणि असली पाहिजे. आम्हाला शिवसेना प्रमुख सांगायचे, कधी तुम्ही असे रडत बसण्यापेक्षा लढायला शिका. त्यांचे सुद्धा तोच मंत्र होता. म्हणून आता या बंडखोरीचा काही तुम्ही दुसरा अर्थ घेऊ नका, परंतु आम्ही ही बंडखोरी चांगल्या ज्या अन्यायाच्या विरोधात असेल त्या टायमाला निश्चित आम्ही करतो.
तुम्ही सांगितलं की शाळेपासून माझ्या रक्तात बंडखोरी आहे.
करायला पाहिजे, अन्याय सहन करायचा नाही ही भूमिका ही प्रत्येकाची असली पाहिजे, माझीच नाही प्रत्येकाची असली पाहिजे आणि त्या भूमिकेतून माणसाने चाललं पाहिजे. जर तुम्ही एकदा अन्याय सहन केला तर तुमच्यावर अन्याय हा होत राहील, परंतु त्याचा आता राजकीय अर्थ लावून घेऊ नका, राजकीय त्याचं काही आणखी विश्लेषण करू नका. हा बाबासाहेबांनी दिलेला मंत्र आहे, हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी दिलेला मंत्र आहे, त्या मंत्राचं आम्ही पालन करण्याचं काम करतो.
एकनाथ शिंदेचे दिल्ली दौरा वाढताना पाहायला मिळते, पुन्हा एकदा दिल्लीमध्ये गेलेले आहेत, काय नेमकं कारण आहे?
दिल्लीला जे काही गेलेत एकनाथ शिंदे साहेब, तर ते का काही राजकीय कारण असतील किंवा काही खासदारचे प्रश्न असतील त्यासाठी गेलेले आहेत, पण त्या संदर्भात पूर्ण माहिती मला सुद्धा नाही.
उद्धव ठाकरे म्हणताय की शिंदे साहेब दिल्ली दौरा करताय, पण आम्ही निधी आणण्यासाठी दौरा करत होतो, हे पाय घासणी करण्यासाठी दिल्ली दौरा करतो.
सोनिया गांधीचा केक कापायला चालले ते काय दिल्ली दौरा कशासाठी, काय येतो तो? हे काय कोणती निधी आणतायत आता सोनिया गांधी कुठे? राहुल गांधीला भेटायला काश्मीरमध्ये जातात गळाभेट घ्यायला, ही कोणती भेट होती?
त्यांनी काढलेलं भारत जोडो यात्रेमध्ये हे त्याच्या रस्त्यावर जाऊन त्यांना गळा भेट घेत होते. हे कसलं, हे कोणते होते? त्या टायमाला निधी मागत होते. आणि हे सगळे जे काही आपल्या मतलबाच्या गोष्टी करतात. एकनाथ शिंदे साहेबांनी जो दृष्टिकोन ठेवला या महाराष्ट्रासाठी, तुम्ही पाहिलं इतक्या स्पीडने चालणारं सरकार यापूर्वी कधी नव्हतं. घरात बसून सरकार चालवता येत नाही हे शिंदे साहेबांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे.
सर,
आरती साठे यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्या कधी कधी भाजपच्या प्रवक्त्या होत्या, त्यावर तुम्ही काय म्हणता?
नाही, त्याबद्दल मला कल्पना नाही.
दुसरा प्रश्न असा आहे की कबूतर खाण्यावरून आता वाद पेटताना पाहायला मिळतोय. आज जैन धर्मियांनी मोठं आंदोलन ते केलं, पोलिसांमध्ये सुद्धा धक्काबुक्की होताना पाहायला मिळालं.
आक्रमक झाले, तालपत्री काढण्याचा प्रयत्न पण त्यांनी केलेला आहे.
काल मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतल्यानंतर सुद्धा.
नाही, याच्यामध्ये कोणी आक्रमक होण्याचे काही कारण नाही आहे. या संदर्भामध्ये आपली काही भूमिका असेल तर निश्चित मुख्यमंत्र्यांच्या कानी घाला, योग्य तो मार्ग मुख्यमंत्री काढतील. म्हणून त्याच्यासाठी काहीतरी विशेष काहीतरी करणं मला वाटतं हे योग्य नाही. आंदोलन करण्यापेक्षा शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्याला भेटणं गरजेचं आहे.
शेवटचा प्रश्न, बेस्ट महाव्यवस्थापक पद जे आहे ते रिक्त झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांचं सामान्य प्रशासन विभाग आणि एकनाथ शिंदेचं नगरविकास विभाग या दोघांनीही दोन वेगवेगळ्या अतिरिक्त कार्यभाराच्या ऑर्डर काढलेल्या आहेत. कुठेतरी सुप्त संघर्ष म्हणायचा का?
काही सुप्त संघर्ष नाही, चांगलं काम चालू आहे. चला.